Hello.
Hello Nitinji, good morning.
Good evening sir.
नाही चुकला, इथंच चुकला तुम्ही. अहो हीच वेळेत जागो होण्याची, पेटून उठण्याची. Good morning.
Okay sir, good morning, good morning.
हा, तर मी सांगितलं होतं तसं तुम्ही तयारी चालू केली आहे का सर?
हो सर, घरच्यांना सांगतोय मी, पण घरच्यांना अजून समजत नाही हो.
घरच्यांना समजून सांगा, समजून सांगा. हेच आपल्या मार्केटिंगचा आत्मा आहे, समोरच्याला समजून सांगणं. आणि एक सांगू नितीनजी, तुमच्या डोळ्यात तुमच्या डोळ्यात मला ती चमक दिसलेली आहे, तुमच्या डोळ्यामध्ये मला जिद्द दिसलेली आहे आणि तुमच्या डोळ्यामध्ये मला ती आशा दिसलेली आहे.
हो.
मला माहिती आहे तुमच्यामध्ये हिंमत आहे. तुम्हीच बी एम डब्ल्यू, मर्सिडीज, ऑडी अशा गाड्या फिरवू शकता नितीनजी.
हो, मला पण घ्यायची सर. मला पण वाटतं बंगला असावा मला.
हा गुड. माणसानी स्वप्न बघितलीच पाहिजे. आणि तुम्हाला सांगतो, ती घ्यायचीत ना, फक्त पाच पावलं चला. तुमच्यापासून पाच पावलावर बी एम डब्ल्यू उभी आहे, तुम्ही बघा समोर
हो सर, हाय, बरोबर आहे.
दिसली बी एम डब्ल्यू?
हो सर, हो सर.
काच खाली करा, त्याच्या आतमध्ये तुम्हाला नितीन बसलेला दिसन.
हो, सप स्वप्न भरपूर पाहतोय, मंजिल पाहतोय सर माझी मी.
हा, मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है.
पहिलं बनायला घ्या स्वतःला.
एक मिनिट नितीनजी, तुम्हाला मी सांगितले होतं ना, आमचे हेनरी सर, हेनरी सर, Henry sir आलेले आहेत तिथं आणि त्यांनी मला, अहो सर सर एक मिनिट सर, मिठी नका मारू सर, आलो आलो सर.
हो सर, हो sir.
नितीनजी तुम्हाला फोन करतो पाच मिनिटात मी.
Okay okay okay.
ए काय काय झाले
अहो किती लोकाला फसविता आ, फाटलेली बनेल घालून.
काय?
हा गवत कापायला लागलात, किती घास कापायला लागलात.
अगं घास कापता कापता मी माझं काम करतोय ना, तुला काय अडचण आहे?
कसलं काम आ? हाय का घरावर पत्र तरी?
<laughs>
<laughs> अजून तसलं जात्रा इचक नाही.
अगं पत्र विसरून जा, आता मी आपल्या घरावर डायरेक्ट स्लॅब टाकणार आहे.
दहा वर्ष झालं बाबा तुझं हिच ऐकायला लागले मी.
दहा वर्ष नाही, अजून फक्त दहा दिवस थांब.
हा होय,
तुला काय दिसतंय तिथं वरती?
काय दिसायला लागलंय? टाकी पाण्याची फुटलेली,
पाण्याची पाण्याची टाकी नाही तिथं, हेलिपॅड लागणार आहे माझं.
कसलं हेलिपॅड लागतंय काय माहित तरी.
हा अरे त्या बघ त्या बघ,
खायला घरात भाकर नाही आणि रुबाब तर असं कसं कुठं ऑडीमध्ये बसलोय म्हणून, कुठं लॅपटॉप आहे म्हणून, कुठं काय काय माहित त्याच्याकडं. खायला भाकर नाही ह्याला,
भाकर नाही खात मी, भाकर नाही खात.
शेण खातच भाकर नाही खात तू.
अगं मी फक्त मी फक्त स्वप्न खातो, स्वप्न चावतो, स्वप्न चघळतो.
हम्म हो, मग घरी नाही जेवायला नाही यायचं, स्वप्न खाऊन जगायचं.
हाय का नाही?
अडाणीपणा, अडाणीपणा, हाच अडाणीपणा नडतो तुझा.
हो, तुमचा अडाणी पण नाही काय असं गवत कापायला लागलाय.
गवत कापल्यानंतर माझं मी करतोय ना मार्केटिंग.
अहो काय करताय तुम्ही? आ काय करताय? हाय का घरात भाकर खायला?
भाकर घरात भाकर.
आलं बाय, ह्या माणसाला किती बोला, ह्याला अक्कल नावाचीच नाही. फिरून फिरून तिथंच येतंय, तिथंच येतंय फिरून.
टोपला उचकाटून बघ, टोपला उचकाटून बघ, काय दिसतंय तुला टोपल्यात?
मला मार्केटिंग नाही करायची, ती भाषा मला बोलायला लागलात.
काहीतरी तुझं हे बघ. आणि असं मी फोनवर बोलत असलो ना महत्वाचं मध्ये टोकत नको जाऊ बरं का मला.
अगं बाया बाया, काय महत्वाचं बोलत होते. तुला ऑडी दिसन, तुला घोडी दिसन, तुला काय दिसन.
अगं घोडे आयुष्यात कधी फिरली का नाही कार मध्ये?
आ तू फिरलास का बाबा सायकलवर? बघ पहिलं.
हे बघ फिरणार आहे मी, फिरणार.
अरे तुझ्या संग लग्न करून काय आयुष्याच्या बरोबर झाली की माझ्या.
अगं नशीब फा फाळलंय तुझं माझ्याशी लग्न करून.
लय फळफळले, बस गवत कापीत.
तुला काय माहिती हा मार्केटिंग नसा नसात मार्केटिंग आहे माझ्या. मार्केटिंग, ब्रँडिंग आणि नेटवर्किंग. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. कुठे गेला तडफा माझा? आलो घेऊन.